सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
स- सांगा तुम्ही रोल का? हा, रोल. हा दादा. दादा, सकाळी आज मतदानाला आलेला आहात, काय उत्साह कसा वाटतोय, काय एकंदर कशा रीतीने मतदान झालेलं होईल असं वाटतंय?
मतदान मतदारामध्ये अत्यंत उत्साही वातावरण आहे आणि लोकसभेसाठी उभा राहिलेले उमेदवार संजय मामा शिंदे हे प्रचंड मताने निवडून येतील.
काय काय प्रश्न होते आणि हे सगळे प्रश्न सुटतील असं वाटतं? याच्या ह्याच्यात निवडणुकीत ज्या पद्धतीनं प्रचार झाला तर ते मुद्दे बाजूला राहून इतर मुद्द्यावरच प्रचार झाला असं वाटत नाही का?
खरं आहे ते. खरं म्हणजे शेतीच्या प्रश्नावर प्रचार व्हायला पाहिजे होता. शेतकऱ्याच्या, मजुराच्या, दलिताच्या, गरिबाच्या प्रश्नावर व्य- अ, प्रचार व्हायला पाहिजे होता, परंतु वैयक्तिक पातळीवर हा प्रचार गेला, त्यामुळं प्रचाराची पातळी खालावलेली दिसते.
मामा निवडून येतील.
मामा निवडून येतील. तुम्ही घरचे कुटुंबीय आहेत, काय प्रार्थना वगैरे करून आलाय?
हो.
कशा रीतीनं वाटतंय, प्र- प्रतिसाद कसा वाटतोय?
चांगला प्रतिसाद आहे.
चांगला प्रतिसाद मिळेल.
हो.